मुंबईतही प्रजासत्ताक दिनाचा उत्साह पाहायला मिळतोय. मुंबईत शिवाजी पार्कवर राज्यपालांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सोहळ्याला उपस्थित होते. राज्यपालांच्या हस्ते शिवाजी पार्कवर ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. शिवाजी पार्कची दृश्य आपण पाहत आहोत. आपण मुंबई आणि दिल्ली दोन्हीकडची दृश्य बघत आहोत. मुंबईकडच्या दृश्यामध्ये आपल्याला दिसतंय की राज्यपालांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे, तर दुसरीकडे दिल्लीमध्ये राजपथाचं संचलन पाहण्यासाठी लोकांनी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. राजपथावरचं संचलन पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लोक जमलेले आहेत. आपल्यासोबत आपला प्रतिनिधी प्रभात पोथरकर आहे. प्रभात, काय सांगशील, शिवाजी पार्कवर ध्वजारोहण सोहळा पार पडलेला आहे, कसा उत्साह आहे?
ध्वजारोहण सोहळा इथे पार पडलेला आहे. राज्यपाल महोदयांच्या हस्ते आत्ताच ध्वजारोहण, झेंडावंदन जे आहे ते झालेलं आहे. या कार्यक्रमाला अतिशय आनंदी असं वातावरण या ठिकाणी आहे, उत्साहपूर्वक वातावरण आहे. या कार्यक्रमाला स्वतः देवेंद्र फडणवीस त्यांच्या मुलीसोबत उपस्थित आहे. त्याचबरोबर विविध पोलीस पथकं जे आहेत त्यांचं पथसंचलन या मैदानावरती केलं जात आहे. आपल्या महाराष्ट्राचे जो निवडणूक आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने एक रथ तयार केलेला आहे आणि त्याचं देखील संचलन थोड्या वेळातच या मैदानावर होणार आहे. त्याचबरोबर या मैदानावर टेहाळणी करण्यासाठी ड्रोन आहे ते ड्रोनच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सुरक्षेच्या व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पाहणी केली जाते. विविध पथकं जे आहेत ते या मैदानात आहेत आणि त्यांचं कौशल्य जे आहे ते या मैदानामध्ये राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्या समोर.
धन्यवाद प्रभात दिलेल्या माहितीबद्दल.